राज्याचा मंत्री धार्मिक जातीय तेढ वाढवणारे वक्तव्य करत असेल तर ते हिताचं नाही, शरद पवारांची आशिष शेलारांवर टीका. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मंत्री आशिष शेलार यांच्यावर नाव न घेता निशाणा साधला आहे. राज्याचा एक ज्येष्ठ मंत्री जातीयवादावर निवेदन करत असेल तर ते हिताचं नाही, असं शरद पवार यांनी म्हटलंय. आशिष शेलारांनी पत्रकार परिषद घेत महाविकास आणि मनसेवर दुबार मतदारांवरून निशाणा साधला होता. त्यावेळेस त्यांनी मुस्लिम दुबार मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यानंतर शरद पवार यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार यांनी म्हटले की या राज्यात सामाजिक ऐक्य कसे राहील याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांची जबाबदारी जास्त आहे. जे सरकार राज्य सरकारमधील मंत्री आहेत आणि ज्येष्ठ मंत्री जर धार्मिक आणि जातीय तेढ वाढवण्यासंबंधी वक्तव्य करत असतील तर ते राज्याच्या हिताचं नाही.
राज्यात सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं कर्तव्य याच्यात जास्त आहे. जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर या धार्मिक आणि जातीयवाद वाढेल अशा प्रकारचं निवेदन करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.